गोपाळपूर जिल्हा परिषद गटात कमळच निवडून येणार प्रशांत परिचारक, दुर्गाताई अंकुशराव यांच्या विजयासाठी परिचारक मैदानात. महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकीचा बिगुल वाजलाय. सर्वच राजकीय पक्ष मोठ्या तयारीत उतरलेत. अनेक ठिकाणी हाय प्रोफाईल लढती होत असल्याचं पाहावयास मिळत आहे. त्याच्यात भर म्हणून पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर जिल्हा परिषद गटातून माजी सदस्य गोपाळ अंकुशराव यांच्या पत्नी दुर्गाताई गोपाळ अंकुशराव निवडणूक लढवत आहेत. तर पुळूज पंचायत समिती गणातून ज्योती शिवाजी पांढरे या रिंगणात आहेत. विशेष म्हणजे दोन्ही उमेदवार भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवत असून त्यांना पांडुरंग परिवाराचे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे मोठे पाठबळ मिळत आहे. फुलचिंचोली या गावामध्ये परिचारक गटाचे कार्यकर्ते मोठ्या ताकदीनं मैदानात उतरलेत. पांडुरंग सहकारी साखर कारखाना, युटोपियन शुगर आणि पंढरपूर अर्बन बँक यांच्या माध्यमातून या भागात झालेल्या विकास कामांचा फायदा भाजप उमेदवारांना होताना दिसतोय. प्रशांत परिचारक यांनी स्वतः या भागात दौरे आखल्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह संचारला असून यावेळच्या निवडणुकीत परिचारक गटाचं निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळेल असा विश्वास समर्थकांकडून व्यक्त केला जातो आहे.